आज आपण आहोत जयंतराव चव्हाण यांच्या घरी. यांच्या महालक्ष्मीला जवळपास 200 वर्षांची परंपरा आहे. 200 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तही ही परंपरा सुरू असू शकते, कारण त्यांना जेवढं ज्ञात आहे त्यांनी सांगितलं आहे की 200 वर्षांपासून परंपरा सुरू आहे. असं आहे. विदर्भात आपण महालक्ष्मी म्हणतो, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात तिकडे गौरी म्हणतात आणि उत्तर भारतात राधाअष्टमी आजच्या दिवसाला म्हटलं जातं. तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आहे. अनेकांच्या घरी महालक्ष्मीची स्थापना होते व लोकांचं असं मानणं आहे की ज्या घरी महालक्ष्मीची स्थापना होते तिथं सुख समृद्धी नेहमी नांदते. महालक्ष्मीची स्थापना म्हणजे कौटुंबिक आनंदाचा दिवस. त्या दिवशी जिथे कुठे आपले नातेवाईक असतील ते सगळेजण महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात, त्यांच्या भेटीगाठी होतात, एक म्हणजे कुटुंबाचं एकत्रीकरण होते.
ज्येष्ठ कनिष्ठा महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त जेव्हा आम्ही सर्व बहिणी, भाऊ, आमचे मुलं, म्हणजे आमच्या 2-3 पिढ्यांची सगळ्यांचं जेव्हा एकत्रीकरण इथे होतं तेव्हा आनंदाचं वातावरण आमच्या घरात असतं. हा 2.5 दिवसाचा कालावधी कसा संपतो हे आम्हाला लक्षात सुद्धा येत नाही आणि हे आम्हाला लक्षात येत नाही की या सर्व गोष्टी करताना आम्ही रोज दरवर्षी काही ना काही नव्याने शिकत आहोत. आणि आमच्या मुलीला माहेरी येताना होता तसंच महालक्ष्मीलाही 2.5 दिवसाचा जेव्हा माहेरघर तिला विष्णूने प्राप्त करून दिलेला आहे त्यावेळेस तिला सुद्धा होतो. यावरून आपल्याला असं सांगता येईल की त्यांचा येण्याचा आनंद आणि आपलाही आपल्या माहेरी येण्याचा आनंद हा किती मोठा असतो. म्हणून त्याच्यासाठी जितकं काही चांगले प्रयत्न करता येईल आणि महालक्ष्मीला आमच्या परिश्रमातून, श्रद्धेतून, भावनेतून जितकं प्रसन्न करता येईल तितकं प्रसन्न करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. लक्ष्मीला वरदान दिलेलं होतं की 2.5 दिवसाचं जे माहेरघर आहे हे फक्त तुला देण्यात येईल. जसं हरतालिकेला 1.5 दिवसाचं आहे तसं महालक्ष्मीला 2.5 दिवसाचं आहे. मग त्या 2.5 दिवसाच्या याच्यामध्ये ती जेव्हा तिच्या माहेरी येते, आल्या आल्या दिवशी आम्ही तिला पहिले भाजी भाकरीचा नैवेद्य देतो. दुसऱ्या दिवशी 16 भाज्या, 16 चटण्या, कतली, आंबील या सर्व गोष्टींचा आम्ही नैवेद्य अर्पण करतो. आणि ज्या दिवशी आम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जेव्हा विसर्जन करतो त्या दिवशी आम्ही दही भाताचा नैवेद्य आणि शिदोरी म्हणून करंजी आणि गुळाची पाती सोबत देतो. त्याचं आश्चर्यजनक एक गोष्ट म्हणजे एखादी वस्तू जर आपल्या घरी आपण एखाद्या वाटीत शिळी म्हणून ठेवली तर ती दुसऱ्या दिवशी लगेच फुली चढते. पण आम्ही जी त्यांना यावर्षी दिलेली शिदोरी असते ती पुढच्या वर्षीपर्यंत ना त्याला कुठला फंगस लागलेलं असतं, ना त्याला काहीही झालेलं असतं, ना त्याचा कुठला घाण वास येत असतो.
म्हणजे किडे माकोडे मुंगे
काहीच नाही, काहीच लागत नाही. ॲज it is जसं असतं तसंच असतं ते. ही आमची एक श्रद्धा आहे आणि कदाचित हे याच्यामध्ये काहीतरी असेल तत्व ते आम्हाला नाही माहिती, पण आम्ही दरवर्षी उघडून बघतो, दरवर्षी त्याला कुठलीच घाण वास काहीच नसते, इव्हन जंतू सुद्धा त्याला लागलेले नसतात.
म्हणजे आपण जेव्हा महालक्ष्मीचा शृंगार करून त्यांना वापस आपल्या म्हणजे पेटींमध्ये ठेवतो,
पेटींमध्ये बंद करतो, त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्यासोबत जसं माहेरून मुलगी आपल्या सासरी जाते तेव्हा आई तिला भाजी पोळी जे काही द्यायचं असतं ती देते, त्याचप्रमाणे आम्ही त्यांना पण दही भाताची शिदोरी आणि करंजी पाती असं देतो, तर ते काहीही खराब होत नाही, कारण ते आम्ही फ्रेश म्हणजे तळलेलं पण नसतं, अगदी लाटून ताव्यावर बनवूनच दिलेलं असतं, तर ते कुठल्याही प्रकारे फुली चढत नाही किंवा काहीच त्याला होत नाही.
वर्षभर जशान तसंच राहत,
जशानं तसंच असतं. आम्ही उघडल्यावर आम्हाला जशानं त्याच भावाच्या परिस्थितीत, जसं ज्या दिवशी आम्ही देतो त्याच परिस्थितीत ते दुसऱ्या वर्षी उघडल्यावर दिसतं आम्हाला.
म्हणजे महत्त्वाचा प्रसाद म्हणजे महालक्ष्मीचा आंबील प्रसाद, तो कसा बनतोय आपण आता पाहूया. तर मित्रांनो, हा आहे महालक्ष्मीचा मुख्य प्रसाद आंबील. या आंबीलमुळे महालक्ष्मी प्रसन्न होते अशी सगळ्यांची मान्यता आहे. काकू, या आंबीलमध्ये काय काय असतं?
या आंबीलमध्ये लसण, जिरा आणि काय म्हणते अद्रक, मिरची आणि खोबरं, असे धणेपूड, जिरेपूड, हा सगळं गोडलिंबाचा पाला, सांबार, हा सगळे म्हणजे हे करून त्याला फोडणी घालतो आम्ही. आणि त्याच्यानंतर ते फोडणी घातल्यानंतर त्याला दही वगैरे टाकून आम्ही भिजवून ते आंबील बनवतो.
म्हणजे महालक्ष्मीला मुख्य नैवेद्य हाच आहे का प्रसाद? म्हणजे महालक्ष्मीचा प्रसाद हाच आहे का?
हे आणि याची कतली, ती तिचा आवडता पदार्थ आहे, तर ते आम्ही तिला तिच्याजवळ रात्री म्हणजे जेव्हा आम्ही जेवणं होतात त्यावेळेला आम्ही गाडग्यामध्ये त्यांना पॅक करून देत होतो आणि आजही देत आहोत. तर ते मग दुसऱ्या दिवशी आम्ही ते विसर्जित करतो, मग जेव्हा उठतात तेव्हा.
जर महालक्ष्मीकडनं बोलावणं आलं की तुम्हाला जेवायला यायचं, प्रसादासाठी यायचं आहे, तर तुम्ही जेवण जरी नाही करू शकले तरी किंचितसा हा प्रसाद तरी घ्यावा अशी म्हणजे मान्यता आहे की हा महालक्ष्मीचा प्रसाद मुख्य असल्यामुळे हा प्रसाद ग्रहण केला तरी तुम्हाला महाप्रसादाचं पुण्य मिळतं. महालक्ष्मीचा एक प्रसाद आपण आंबील पाहिला आणि दुसरं हे काय आहे आणि यापासून काय बनवता?
याला पडवळ म्हटलं जातं. हे याच म्हणजे सीझनला मिळतं आणि ह्या 2.5 दिवसामध्ये याचं फार महत्त्व असतं. याच्यापासून आम्ही कतली हा प्रकार करतो, जे महालक्ष्मीला एक नैवेद्य म्हणून समजला जातो, ज्याचं टेस्ट गोड, आंबट, तिखट असे 3-4 याच्यातलं एकच तुम्हाला याच्यामध्ये टेस्ट करायला मिळेल.
म्हणजे लसण कांद्याचं असं काही म्हणजे ह्या वर्जन आहे, म्हणजे सगळं आपण टाकू शकतो जेवणामध्ये.
नाही, सगळं टाकू शकतो. हां, आणि असं वर्ज्य म्हणून काहीच नाही, आम्ही सगळ्याच गोष्टी वापरतो. आणि इन शॉर्ट म्हणजे आता आम्हाला महालक्ष्मीची जर एक कथा सांगायची म्हटलं तर मी शॉर्ट हे सांगू शकेल की एक राजा होता, त्या राजाला 2 राण्या होत्या, आवडती आणि नावडती. तर त्याच्यामध्ये आवडत्या राणीचा जो आहे तो म्हणजे दोघांनी एकत्र राहत असल्यामुळे त्यांचं एकमेकींशी पटायचं नाही, एकीला एकीशी पटायचं तर दुसरीला एकीशी नाही पटायचं. त्यामुळे राजाची नेहमी हेळसांड व्हायची. तर त्यांनी ह्या सगळ्या चक्करमध्ये काय केलं की त्यांच्यात वादावाद झाली आणि त्यांनी त्या राणीला जंगलात पाठवून दिलं शिपायाच्या हाताने. आणि नंतर तिने त्या रानामध्ये जाऊन अशी महालक्ष्मीची मुखवटा मानून तिची उत्तर पूजा केली. आणि जेव्हा तो तिथे गेला, म्हणजे तिथे त्यांनी हे आंबील कतली खाल्ली, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपली राणी इथे कुठेतरी आहे, म्हणजे आपल्या सैन्याने तिला मारलं नाही. आणि त्याच्यामुळे मग त्या आंबील आणि या कतलीच्या याच्यावरच त्यांनी ओळखली की ही माझी ती राणी आहे जी महालक्ष्मीची घरी पूजा करायची. त्या खाण्याच्या पदार्थावरून ओळखून त्यांनी आपल्या राणीला आपल्या घरी आणलेलं होतं. म्हणून याचं एक सर्वसाधारण महत्त्व आहे. आम्ही ही आंबील प्रसाद कोणाच्याही घरी देत नाही, तुम्हाला इथेच येऊन खावं लागेल. आणि खाल्ल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते आम्ही घरामध्ये गड्डा करतो, त्याच्यातच ते पाणी पुरवतो, ना की त्याचा वेस्टेज ऑफ वॉटरमध्ये कुठे मिक्स करत.
म्हणजे आपण नालीत वाहत नाही, त्या गड्डा खोदून तिथंच आपण टाकतो.
ना. त्याला आम्ही आमच्या भाषेत समुद्र म्हणतोय. जुनं आता लहानपणापासून आम्ही समुद्र हा शब्द ऐकत आलो आहे. तर त्याला एक गड्डा करतात, त्याच्यात ते पूर्ण पाणी पुरवलं जातं आणि वरून मग ते नंतर पॅक केलं जातं.
तर मित्रांनो, ही कथा आहे महालक्ष्मीची, महालक्ष्मी स्थापनेमागची कथा, त्यांचा प्रसाद. व आपण पाहतो की इथं काही बाया ओट्या भरायला येतात व कुटुंबात एक खेळीमेळीचं आनंदाचं वातावरण इथं निर्माण होतं. जे कितीही म्हटलं तरी आपली जी परंपरा आहे, आपले जे सण आहे, आपली जी संस्कृती आहे ती अशा सणांमुळेच टिकून राहते. एका पिढीपासून नव्या पिढीला ती हस्तांतरित होते. आता आपण पाहतो की या घराण्यात, चव्हाण घराण्यात ही 200 वर्ष जुनी परंपरा आहे व त्यांच्या अनेक पिढ्यांना पिढ्या महालक्ष्मीची सेवा करतायत.